धामणी खोऱ्याचे TV NXT मराठीचे पत्रकार तुकाराम कांबळे यांचे मेहुणे व कुर्ली, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव येथील रहिवासी संतोष धनाजी कांबळे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास छातीत वेदना झाल्यानंतर संतोष कांबळे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मावळली. संतोष कांबळे हे जोले ग्रुप या महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील अग्रगण्य संस्थेत कार्यरत होते. सध्या ते सरवडे येथील बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये शाखा अधिकारी म्हणून कार्यरत होते. जोले ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र आणि सीमा भागात मोठा मित्रपरिवार तयार केला होता. त्यांच्या अकाली निधनानं मित्रपरिवार, जोले ग्रुपमधील सहकारी तसेच कुर्ली परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण, पत्नी, दोन लहान मुले आणि नातेवाईक असा परिवार आहे. रक्षा विसर्जन सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.